हाय गाईज, तर वैभव दादानं दुकान आमच्या जीवावर टाकून
हे चालत्या
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गेलाय आणि कस्टमर आले.
तशी ना, अशी छोटी.
आता बघा हे कसे लोक त्यांना छत्री देत आहेत.
छोटी हा, मग ती आहे. ही एक आहे, दुसरी आहे. हे नाही, हे अशा टाईप मध्ये.
अशी हा प्रिंटेड मध्ये प्लेन नको आहे.
म्हणजे प्रिंटेड पाहिजे काय? ए खाली कुठे ठेवल्या का बघा.
प्लेन नको आहे.
ए काढली बघ.
श्रवण दादा त्यावर प्रिंट कर.
अभी काय ना झेरॉक्स अभी काय ना
लेकिन एक सेकंड.
अरे ते हे आहे रे, मोठे आहेत त्या. मोठे
आता हे काय बघ. एवढं अशी मोठी आहे.
मोठे आहेत.
सगळेजण कस्टमर जुळवण्यासाठी किती आटापिटा करायलेत.
चालतं असू.
मग तीच घे ना.
दाखव गई.
ए राज सपला घे, हेच ती घे. त्याच्यात पिंक वाली पण आहे बघ.
मला ती पर्पल आवडली.
ती भारी वाटते.
हा घेऊन जा मग, घेऊन जा. वैभव नाही तर गायब करा. काय काय पाहिजे बघा.
उघड.
न्या उचलून सगळं जरा.
मावणार नाही एवढं, कुठे कुठे घालणार बघा.
अरे वा वा वा, बटन आहे.
तर राज सगळं दाखवून द्यायला लागलाय.
उडाल छत्री उडली.
मी काय काय नाही,
हा काय तू काय काय नाही.
काम केलंय.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
डायलॉग संपला माझा.
कस्टमर आवडली तुम्हाला छत्री?
ही एक भारी वाटते. ही एक ती एक भारी वाटते.
हसी तो फसी.
ये क्या है?
ती पिंक, ती पण दाखव, पर्पल दाखव.
द्या पैसे. बरोबर.
ए दाखव की, चल की कामाला.
थांब रे, घे.
बघ, चांगली वाटते.
ये श्रवण आता हे कस्टमर करणार आहे, बघूया.
घेऊन जातो आता बाहेर.
श्रवण पण उघडून दाखवायला लागेल मला.
बोलता येत नाही. ए बोलायला पाहिजे म्हणजे हे चांगले आहे आणि
नाही नाही म्हणून लगेच पाठवायचं नाही घरला.
ही प्रिंट तुम्हाला कुठं भेटणार नाही, आमच्याच
हाय त्यात
हा हे
दुकानात
खपवायचं, हाय ह्यात खपवून द्यायचं.
असं सांगायला पाहिजे नाही. होय, प्रिंट आहे, कुठे भेटणार नाही, आमच्याच दुकानात मिळणार.
आमच्याच दुकानात आहे. महाग द्यायला तुम्ही.
ए डिस्काउंट आहे, लावताना जर चार्जेस जास्त लावा की.
आता आम्ही एक हजार.
ही भारी वाटतं. हे चांगलं आहे.
होय जिंकला.
आणि काय त्यामध्ये? ठीक आहे.
हा दाखव की मग
पिंक ना,
काय
काय काय आहे सगळं काढ बाहेर.
हा ही एक आहे.
पिंक नको, पिंक सूट होत नाही.
हे नाही मुलगी आहे ती बाळ, कस्टमर मुलगी आहे.
ग बस, तसं नाही. ही किती पर्यंत आहे?
त्याच्यावर
सेम रेट असणार बहुतेक.
तीनशे आहे काय? काय ते तीनशे आहे.
ती कितीला आहे राज? तुझ्या हातातले कितीला आहे?
तीनशे पन्नास.
हा मग ती तीनशे ला का?
बहुतेक चारशे
ती प्रिंट आहे म्हणून
वाढवा.
ए ते त्या हा त्यावरची प्राइस काय? तीनशे.
तीनशे. हा मग ही पण तीनशे.
हा मग हे पण तीनशेला असं.
प्रिंटेड महाग आहे.
प्रिंटेड तेवढे पन्नास जास्त.
ही ही चांगली आहे बघ, हीच बघते.
हे तीनशे तीच असू दे ना.
हा,
ह्याच्या संग श्रवण फ्री.
ठेवा, बाकी ठेवा.
आमचा फर्स्ट कस्टमर.
ए थांब, पैसे यायचे
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
अजून, पैसे यायचे अजून, थांब. ऑनलाईन बर.
हो, एक आहे क्यू आर कोड पण दाखव की.
क्यू आर कोड, ए क्यू आर कोड बघा. कुणाला पैसे क- जास्त झाले असेल तर ह्याच्यावर पाठवा.
नेवर.
ए, नीट द्यायची काय छत्री? पॅक करा की रे.
नको पाहिजे.
नाही नाही, व्यवस्थित
पाहिजे, चला.
केलेस. अगं मग दाखव ना, व्हिडिओ मध्ये येऊ दे.
हा, पेमेंट पेमेंट वैभव, प्रूफ पाहिजे, प्रूफ पाहिजे.
हा.
मेसेज
आणि व्यवस्थित देखील सृष्टी असं देताना एखादा व्हिडिओचा शॉट घेते की एक मिनिट हे देतो. पैसे नाही.
ए, सगळी या, सगळी हात लावा, सगळी हात लावा.
सर्किट आहे जाओ. ए, तिथे दाखव, तिथे दाखव.
सगळेजण. ओके, पेमेंट जमा झालेला आहे वैभव दादा.
हे आमचा गुरु.
ए, तू पण हात लाव जातो ना.
ए, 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 सगळी.
ए, थांबा रे.
अबे बट
सगळे सगळे किती खुश आहेत बघा.
फिर से आइए, फिर से आइए.
नाही, तुला छत्री उघडताना बघणार आहे मी.
जोपर्यंत जायचं नाही तोपर्यंत.
तोपर्यंत
रिव्ह्यू बघूया की तू कमेंट कर का ह्याच्यावरती.
किती स्टार?
हा, स्टार्स दे. आमच्या आमच्या सर्व्हिसला स्टार किती देणार?
पूर्ण ढकल वर, ढकल पूर्ण वर, ढकल पूर्ण वर.
अरे, होत नाहीये.
इकडं आहे.
शिकवणार आहे व्यवस्थित श्रवण.
जरा.
फिट. चलो, बाय बाय.
हे रिव्ह्यू दे ना की.
छान आहे छत्री, परत येऊ आम्ही.
बघा, ती पूर्ण कव्हर होत आहे भिजना. Done guys.
तीस रुपये बजेट.